आम्ही आपल्या इच्छेनुसार आपल्या मुलांना घडवू शकत नाही. आम्हाला त्यांना त्याच रूपात स्वीकारावे लागणार आहे ज्या रूपात देवाने त्यांना घडवले आहे. जी पुस्तके आम्हाला विचार करण्यास भाग पाडतात ती आम्हाला सर्वात जास्त सहाय्यक ठरू शकतात. जीवन हा विकासाचा सिद्धांत आहे, स्थिर राहण्याचा नाही. अपयश तेव्हाच येते जेव्हा आम्ही आमचे आदर्श, उद्देश आणि सिद्धांतांना विसरून जातो. कदाचित जीवनात भीतीपेक्षा वाईट आणि खतरनाक काहीच नाही. संस्कृती मन आणि आत्मा यांचा विस्तार आहे. दुसऱ्यांच्या अनुभवांचा लाभ घेणारा बुद्धिमान असतो. अज्ञानता बदलाला नेहमी घाबरते. संकटकाळी प्रत्येक लहान गोष्ट देखील महत्त्वाची असते. लोकांची कला त्यांच्या बुद्धीचे योग्य दर्पण आहे. आम्ही एक अद्भुत जगात राहतो जे सौंदर्य, आकर्षण आणि रोमांचाने भरपूर आहे. जर आम्ही रिकाम्या डोळ्यांनी शोधले तर येथे रोमांचाचा कुठलाही अंत नसतो. संकट आणि गतिरोध जेव्हा जास्त असतात तेव्हा कमीत कमी एक फायदा नक्कीच होतो की ते आम्हाला विचार करण्यासाठी भाग पाडतात. आमच्या आत सर्वात मोठी कमी ही आहे की आम्ही वस्तूंबद्दल जास्त बोलतो आणि काम कमी करतो. वेळेला वर्षांनी मापता येत नाही, परंतु कोणी काय केले, काय अनुभवले आणि काय मिळवले यांनी मापले जाते. जो व्यक्ती परिस्थितीला तोंड न देता पळून जातो तो शांत बसलेल्या व्यक्तीच्या तुलनेत जास्त धोक्यात पडतो. नागरिकता ही देशसेवेतच असते. संकट आणि विरोध यामुळे आपण विचार करण्यास प्रवृत्त होतो, हा सुद्धा एक लाभच आहे. लोकशाही ही जगातील सर्व शासन प्रणालीत सर्वोच्च प्रणाली आहे. भांडवलशाहीला समाजाने जर नियंत्रित ठेवले नाही तर ते श्रीमंतांना अधिक श्रीमंत तर गरिबांना अधिकच गरीब बनवतात. शांतता नसेल तर सर्व स्वप्न संपून जातात, त्यांना काहीच अर्थ उरत नाही. चर्चा अधिक आणि काम कमी हीच आमच्या कर्तव्यपालनातील कमी आहे. प्रामाणिक लोक हे कुशल आणि महान कार्य करत असतात. अनेकदा त्यांना लगेच ओळख मिळत नाही, परंतु संघर्षाच्या शेवटी यश त्यांचेच असते.